पन्हाळा संघाचे प्रमुख कोचुरे सर या संघाला सुवर्ण पदकाकडे घेऊन जाण्यासाठी सज्ज आहेत, खुर्ची टाकून बसलेले आहेत. सिंहगडचा सध्या तरी कोणी वाली नाही, पण सध्या पन्हाळा संघाचे 5 गुण आहेत तर सिंहगड संघाचे 3 गुण आहेत. अत्यंत अटीतटीचा हा सामना या ठिकाणी आपण पाहत आहोत आणि पुन्हा एक गुण मिळाला पन्हाळा संघाला. सुप्रियानं एक खेळाडू बाद केला. या सिंहगड संघाची कर्णधार ऋतुजा बाद संघाचे खेळाडू उत्कृष्ट खेळ करण्यासाठी रेडर पॉइंट.
एक एक द्यायचा दोन्हीकडे, कारण की एक इकडे बाहेर गेली.
रंजना सिंहगड संघाचे आणि दोन खेळाडू बाद करण्यात त्याला यश आलंय. एक एक खेळाडू. या संघात सुद्धा खूप छान असं प्रशिक्षण घेऊन खेळाडू आलेले आहेत, प्रशिक्षित खेळाडू आहेत. बऱ्याच वेळा कदम सरांनी त्यांना कबड्डी कशी खेळावी, त्याचबरोबर लहाने सरांनी सुद्धा कबड्डीच्या टिप्स या संघाला वारंवार दिलेल्या आहेत आणि म्हणून एवढं अत्यंत शिस्तीमध्ये खेळाचे नियम राखून, नियम सांभाळून या ठिकाणी खेळाचं प्रदर्शन आपल्या या प्रसाला देऊळच्या मैदानावर होत आहे. सिंहगड गटाची कर्णधार ऋतुजा आणि पुन्हा एकदा प्रयत्न केला गेला आणि एक गुण मिळाला. स्वतःला साऊथ आफ्रिकेसारखे मोठाले खेळाडू त्यांनी समजलं, पण ऐन फायनल मध्येच त्यांना अपयश आलेलं आहे. आणि आता मात्र अंतिम फेरी सुरू झाली. पाहूया या क्षणात निकाल लागत असतो. सिंहगड संघाचे खेळाडू पुन्हा पन्हाळा इकडचा. एक संघ मिळाला तो पन्हाळा. पन्हाळा का सिंहगडला सर?
हा कोणता संघ आहे? हा पन्हाळा, बरोबर आहे.
सर इकडं ते मग सिंहगडला होता पॉईंट. सर इकडं सिंहगड नाही, सिंहगडला एक.
बरोबर सांगा.
2 गुण मिळाले ते सिंहगडाला. पन्हाळा संघाची प्राप्त. अत्यंत अटीतटीचा सामना. ऋतुजा सिंहगड संघाची रेडर आहे. पाहूया, पन्हाळा संघाचे दोनच खेळाडू मैदानावर आहेत. अत्यंत अटीतटीचा हा सामना होणार आहे, कारण क्रिकेटच्या सामन्या, कबड्डीच्या सामन्यात कधीही काही बदल घडू शकतो. आणि दोन्ही खेळाडू बाद. पन्हाळा संघाचे दोन खेळाडू बाद. सर, गुण किती द्यायचे कदम सर? 4 गुण द्यायचे. 4 गुण सिंहगड संघाला 4 गुण मिळाले. आतापर्यंत सिंहगड 16 गुण आणि पन्हाळा 11 गुण. पहा, मी सांगितलं होतं की खेळामध्ये, कबड्डीमध्ये फार मोठा बदल या ठिकाणी दिसतो. यावरूनच खेळाडू किती कौशल्यानं खेळत आहेत, किती कसब वापरून या ठिकाणी खेळ करत आहेत. आता झालेल्या सामन्यामध्ये आणि 2 गुण मिळाले.
कबड्डी मोठ्याने.
उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करते ऋतुजा आणि याचबरोबर ऋतुजा बाद, 1 गुण मिळतो तो पन्हाळा.
कबड्डी मोठ्याने, कबड्डी लावली.
Last entry.